नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी चॅनलवर आपला व्हिडिओ होता. मध्यंतर माझी तब्येत बरोबर नव्हती. ह्यो जो पाऊस लागता तो इकाळी पाऊस उतलास तरी काय वाईट नाही, ताप सर्दी लगेचच होता. सो शक्यतो तुम्ही सगळ्यांनी काळजी घेऊन या पावसात जाया. तर आज जातले मी मंदिरात. आमच्या मंदिरात शेतकरी संवाद मेळावा असा आणि सिंधुदुर्ग बँकेचे काही कर्मचारी अध्यक्ष येतले आहेत. तर चला मग आपण पण सहभागी होऊया या मेळाव्यात. तर मंदिराकडे जाता जाताना देव हेळेकराचा ह्या ना छोटासा मंदिर लागता. तर 2003मध्ये बांधलेला असा, तब्बल आता 23 वर्ष पूर्ण होत गेलेली असत. तर हिसर ना मे महिन्यामध्ये पूजा असता. पैलाडवाडीतली जी लोकं असतात ना ती हिसर एकजुटीन पूजा वगैरे घालतात. हे आमच्या सोसायटीचे चेअरमन असत विजू काका गावकरांचे. तर कार्यक्रमाचा सांग, कार्यक्रमाबद्दल कोणी स्पॉन्सर वगैरे केलेला, कशाबद्दल?
जिल्हा मध्यवर्ती बँक
त्यांच्यानी हा केलेला
आणि वेर्ले विकास सोसायटी यांच्या विद्यमानाने.
हां हां ते शेतकऱ्यांच्या सोयीसाठी मा. म्हणजे काय त्यांका काय फायदो?
कोणा?
शेतकऱ्यांका.
शेतकऱ्यांना शेतीबाबत ह्या करतले.
प्रशिक्षण.
मार्गदर्शन.
मार्गदर्शन.
प्रशिक्षण म्हण.
हां हां ठीक आहे, ठीक आहे.
हा आधुनिक शेतीबाबत.
चालतं. मंदिरात आम्ही पाया पडान घेतलं, परत संध्याकाळी येऊचा असा आणि बाहेर कार्यक्रम चालू केलेला.
तर शेतकरी संवाद मेळाव्यासाठी आमच्या वेर्ले गावातील सगळे शेतकरी बंधू उपस्थित होते. अतिशय चांगल्या प्रकारे ते या कार्यक्रमाक प्रतिसाद देत होते. तर दिलीप काकाच्या बोलवण्यावरनं, त्याच्या बोलवण्याक मान ठेवून मी आपण या कार्यक्रमात सहभागी झालेला होतं. तर आमच्या शेतकरी बांधवांबरोबर आमच्या गावातील महिला मंडळी पण उपस्थित होती. तर पाहुण्यांचं आगमन झालेला होता. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याचे अध्यक्ष माननीय श्री मनीष दळवी सर आणि तसेच या बँकेचे संचालक रवी मडगावकर उपस्थित होते. तर प्रथम ते मंदिरात देवाचे दर्शन करून व्यासपीठावर उपस्थित होणार होते. आणि हो जो कार्यक्रम होतो तो शेतकऱ्यांसाठी होतो, शेतकरी बांधवांसाठी. तर कार्यक्रम पण थोड्या वेळात सुरू करण्यात येणार होतो.
गावचे विजय राऊळ साहेब, भगवान राणे, दिलीप राऊळ साहेब आणि मंचकावर असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम सुरू आहे. वेर्ले गावचे ग्रामदैवत या मंदिरात या शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे.
दीप प्रज्वलनाने होत असते. याही कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अखंड हिंदुस्थान.
मंदिरातनं मी आत्ताच इलय आणि सखीच्या जेवणाची वेळ झालेली हा. तर साक्षीन त्या दिवशी त्याच्यासाठी ह्यो पट्टो आणला ना आणि साखळी आणला ना. आमच्याकडे साखळी नव्हती अवेलेबल, त्याच्यामुळे आम्ही दोरी बांधून ठेवते का पळावणार. तर भूक लागली आहे, दूध भात खाता. सखी आय. तर आत्ताच मी मंदिरातनं जाऊन इलय. शेतकरी मेळावा व्यवस्थित पार पडलो. तर आता ना आमच्या माईआजींना दसऱ्यासाठी ना रुजवान घातला ना, तर चला आता माईआजीकडे जाऊया आपण. जो रुजवान असतंय घटस्थापने दिवशी घातला जाता. तर आता काय काय असतं, कशा प्रकारे असतं ह्या आता मी माईआजींकडे गेल्यानंतर आपण स्वतःच माईआजीक विचारूया, म्हणजे ती आमका सांगात.
रुजवान ह्या म्हातारी आजी अजून घालतंय.
हां हां.
घालत आणि दारावर दाखवतंय.
तर ही बघा माई आजी आणि ह्या रुजवान असा. तर आता कशा प्रकारे घातलेला हा तिना, कधी घातलेला ह्या ती स्वतःच सांगात. बस मग रुजवानाकडे.
8 दिवसा झाले काय 9 दिवसा झाले घातल्या?
घटस्थापना घातला ना.
घातलं असं बसा, ही बसा.
बस दिसतं बस.
ह्या बाई मी रुजवान घातलंय, गाव घातलंय, मके घातलंय, जोंधळे घातलंय, भात, नाचणे, कडधान्य घालून सगळा घालून घटस्थापने ह्या रुजवान घातलेला.
हा, देवळात घालतात ना?
देवळात.
देवळात माटीच्या खालती.
देवळात माटीच्या खालती. आणि ह्या आता देवळातला उद्या कुपळतले आणि आम्ही परवा कुपळतलू लग्नाईसा.
हां हां.
आणि ह्या सगळ्यांका वायतोय देव भया.
माळूचा असताना.
मग ह्या सगळ्यांका माळूचा असता, तुझ्या आजी बिजी सगळ्यांका, म्हाताऱ्या सिताऱ्यांका वायतोय वायतोय देव भया.
तर बघू शकता अशा प्रकारे कोकणात हा, कोयते म्हणजे आता ह्या दसऱ्या दिवशी ह्या कोयते पुजतात.
ते घालू भया. दसऱ्या दिवशी,
हां हां. तर त्यानिमित्त ह्या रुजवान आहे त्याका घातला आता. तर बघू शकताय कोकणात आमच्या अशा प्रकारे रुजवान घातला आता. 8 ते 9 दिवसानंतर येतात आता.
म्हातारी माणूस नाही घालते, मग लोक घालूक बघणच.
तर माई आजीक आमच्या आवड असा, जास्ती कोण घालणार नाही, म्हातारी असली तरी पण ती घालता. त्याका पाणी घालूचा लागता का?
आणि त्या 2 दिवसांनी इसा पाणी घालतंय.
हां हां.
आणि मग सगळ्यांका कुपळून देते हौस माका देवची.
तर आता दसऱ्या हां, तर दसऱ्या दिवशी आपण येऊया, जेव्हा भाऊ आमचं शस्त्रा सगळी पुजतलो ना, तेव्हा माई आजी ह्या घालतली ह्या देवाक, होय ना?
देवाक देतलय.
चालतं. तर बघितलात ना, म्हातारपणात पण ना माणसाक एक आवड असता. आणि कोकणातल्यांका कसा प्रत्येक ही जुनी लोकं जी असतात ना, ती आपली पूर्वीपासून दिलेली परंपरा, रूढी परंपरा असतात, त्याचो सन्मान करतात, आदर करतात आणि ती अजूनही जपतात. हुनान आमका बघूक गावतात.
तर आता ना संध्याकाळचो प्लॅन आसा आमचो सगळ्यांचो महिलांचो फुगडेक देवळाकडे जावचो, कारण की या नवरत्नात देवी जेव्हा घटस्थापना जेव्हा चालू होता तेव्हा देवी जी आमची आसा गावची पावणाई रवळनाथ देवी तिका मंदिरात आणला जाता, नाहीतर एका एका वर्षी ती देवकारांकडे असता. ही प्रथाच आसा आमच्या गावात. तर देवीचं आगमन झालेलं असा. तर आता संध्याकाळी आम्ही सगळेजण मिळून जातलो फुगडेसाठी मंदिरात. तर आमची देवळातली फुगडी तुम्ही बघा, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला मग आता डायरेक्ट संध्याकाळी भेटाय आपण. तर मंडळी, संध्याकाळच्या आता 5:30 वाजून गेलेले असतात आणि आमच्या फौजदारवाडी आणि लिंगोतवाडी गाव आवाटातली सगळे महिला ज्या असतात ते फुगडी घालूक मंदिरात इल्लेले असतात, कारण की आमची जी पावणाई देवी असता ती वर्षभर देवकारांच्या घरी असता आणि जेव्हा मंदिरात काहीतरी कार्यक्रम असतात जसे की दसरा होना नको, जत्रा होना नको, अशा मेन मेन दिवशी आता नवरात्रांचे शुभ दिवस चालू असतात. मग नवरात्रीत देवी दसऱ्यापर्यंत देवळात असता, तर देवीचा जागरण केलं जातं. तर पहिल्या दिवसापासून आता पैलाडकरांनी, परत गावठणवाडीच्यांनी, जेंगाटवाडीतल्यानी, अशा वेगवेगळ्या वाडीतल्या माणसांनी हिसन फुगडी भजन वगैरे केलेलं असता. तर आज आम्ही सुद्धा इलो, तर आतमध्ये फुगडी घालतात. चला तुमका दाखवते. तर आतमध्ये जावच्या आधी मी तुमका आमचा देऊळ दाखवते बाहेरनं. तर ह्यो आमच्या मंदिराचो प्रवेशद्वार असा. आणि तिसर ना आपट्याच्या झाडाचं पान असा. तर दसऱ्या दिवशी सोना तिसर लुटला जाता, देवांची लग्न वगैरे केली जातात.
तर मंदिरात इल्यानंतर पहिल्यांदा आम्ही दर्शन केलो देवाचा. आणि ही जी तुमका माटी दिसता तर त्या माटयेखाली रुजवान घातलेला असा, जा माई आजेन घराकडे घातलेला असा ता. तर अशा प्रकारे रुजवान मंदिरात माटीच्या खालीच घातला जाता आणि तिसर इडो पान वगैरे ठेवला जाता. आणि ही आमची पावणाई देवी असा.
गाईच्या दुधावर पिवळी साया, गाईच्या दुधावर पिवळी साया,
गाईच्या दुधावर पिवळी साया, गाईच्या दुधावर पिवळी साया. गणपती देवाची आम्हावर माया, गणपती देवाची आम्हावर माया,
गणपती देवाची आम्हावर माया, गणपती देवाची आम्हावर माया. चला ग दयानू साऱ्या मिळूया, चला ग दयानू साऱ्या मिळूया.
कृष्णा तुझा भुजंग रे, भुजंग भारी पडला.
कृष्णा तुझा भुजंग रे, भुजंग भारी पडला.
गाईच्या दुधावर पिवळी साया, गाईच्या दुधावर पिवळी साया,
गाईच्या दुधावर पिवळी साया, गाईच्या दुधावर पिवळी साया. दत्त गुरुजी आम्हावर माया, दत्त गुरुजी आम्हावर माया, दत्त गुरूंची आम्हावर माया, दत्त गुरूंची आम्हावर माया.
बाई पैठणीचा घोळ ग.
सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, नागमन कपाळी कुंकू लाल ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
तर आतमध्ये ना फुगडी घालतातच. तर ह्या वर्षी म्हणजे ह्या 2-3 वर्षात ना देवळाचं काम आमच्या झालेला पूर्ण. तर ह्यो असा म्हणजे सर नाटक करतात. ही दमली फुगडे घालून घालून. <laughs> त्याची रोजची ॲक्शन आहे. आता चाय वाटतात आणि खडखडे लाडू. थांब दी सोनू, सोनू एक कप दी. तर मंडळी, आता फुगडी घालून झालेली असा, त्यांच्यानी मानपान पण केलेला, चहा वगैरे दिलेली असा. तर